हाय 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 हाय. अरे छो छो. हाय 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 हाय. हरी हरी हरी.
नाही नाही.
छो. हाय.
कुठल्याही माणसाला मारत नाही.
नाही, जनावर असंच असलं पाहिजे ना.
चांगला आहे.
हा?
लय माया.
जनावराला जेवढी माया लावाल तेवढं जवळ येतं. बरोबर. मला सांगा आता बरं काशीनाथ,
हां,
इथं किती दिवसापासून आता ठिय्या आहे हा?
आता इथे एक 2-2.5 महिने झाला आहे की.
अच्छा, म्हणजे पावसाळा संपला की
पावसाळा संपला की आता घाटावून खाली आहे इकडं.
गाठावून खाली का? अच्छा. आता अशी किती मेंढर आहेत आपल्याकडे?
काय हे आहेत 200-250 आहेत मीटर.
म्हणजे ऊन, वारा, पाऊस या सर्व गोष्टी बघायच लागतात.
ऊन वर बघायला लागतं, बघायला लागतं.
सगळं घ्यायलाच लागते त्या अंगावर
ठीक आहे. मग असं काही म्हणजे ह्यात असं पण होत असेल, आता ह्यात तर तुमची एकट्यांचीच बकरी आहेत का
लोकांचे.
ही दोघांची आहेत आपण.
दोघांची का?
हम्म.
तुमच्या आणि
ही बापू मामाची.
बापू. हिला लयच माया लावायला लागते वाटतं.
हा, तिचं काय ती घासेल
हं?
चोळायसाठी
तेवढं, तिचं चोळेल तेवढं येणार जवळ.
अच्छा. हा.
तिथे एखादा चोरीच असलं तर प्रसंग मोठा येतो.
अच्छा. पण असं पण कंडिशन होत असतील की रात्रीचं कधी जनावर येत असतील, जसं लांडगा
येते
काय जनावर येत्यात, कोण चुरटी येत्यात, मग रातभर पारा करायला लागतोय.
ही. अच्छा.
बिबट्या आलता.
बिबट्या येतोय.
बिबट्याचं बेले बनवा आता.
बिबट्या बऱ्याच वेळा येऊन गेला. आज वाघरे शिरते.
वाघरे शिरला
घोड खाली एक, दोन घोडी खाली.
हो.
दोन घोडे बकरी दोन खाल्ली.
बकरी दोन खाली.
जरा
मोठ्या शिंगाचे बकरे
पण हे भीती आहेच की मग
भीती लय,
ते आहे
ठीक आहे.
दंगा करायचा घालवायचा.
ओके.
त्याला काय ते बघून ते जनावर बारकाय ऐकायसारखं नाही.
ऐकायसारखं नाही.
नुसतं दंगा कालवा करूनच घालवायचं त्याला.
जनावर भीती लय.
काय बिबट्या काय त्रास येते लय जनावर आता.
होय. म्हणजे सांभाळणं पण हे नाही आणि जीवन असं संघर्षाचंच आहे.
लांडगा आहे.
लय संघर्ष.
अच्छा.
संघर्षामधूनच वाट काढायची पुढं, बरोबर आहे.
संघर्ष बी तेवढाच आहे, आनंद बी तेवढाच आहे, दुःख बी तेवढंच आहे.
लोक पण तेवढंच आहे.
पाऊस जर लागायला लागला तर आता इथं बकऱ्यासनी काय नाही, तो डोंगरात सोडू देत नाही.
ओके.
मग कुठेतरी वाटत तिथं नाल्याकडनं अशी दाबत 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 त्यांचं पोट भरतच नाही.
दाबायचं काय ढाळ मारायचं असं
काय त्या लिंबाचं याचं ढाळ मारायचं,
रावली मारायचं.
असं सुद्धा प्रसंग.
पावसात मग असं पण होत असेल की चारा नसेल जनावरांना खायला.
चार नसले आपलं झाडपाला पाडायचं आणि तिचं पड भरायचं.
जनावरांना चारा घालत पोट भरायचं, लिंबाचं पाडा, आंब्याचं पाडा, कुठं गावाला ते पाडायचे, एखादा मारायचे.
मग असं कधी होतंय का की बाबा आज रात्री तुमचा ठिय्या आहे आणि कुणाच्या शेतात मेंढरं सोडायची ह्या नक्कीच नसतं कधी कधी
हा.
नाही, नक्की नाही.
बसवायचं होय?
बसवायचं.
तसं बी असते की.
तसं असते मग काय
आता आपल्या ओळखीने हे ना असं कोणाला गरज असली तर बसवते, कोणाला काय काय गावाला काहीच नसते, ओळख बी नसते आणि बसवत बी नाही.
हा. अच्छा.
त्या कुठे नसते, मग माळावर बसवा लागते खूप.
बरोबर.
माळवात माळात बसवायचे, नाही तर काय जे गरज नसली की बाबा काढाय 2 दिवस म्हणायचं त्याला आणि मोर.
शेत आता दोघांचे आहेत ना?
हो.
होय, दोघं जण.
मग हे रात्रीच वेगळे वेगळे थांबतात का असेच एकत्रच?
नाही एकत्रच असते ते.
काय दिवसाची वेगळी असते, आत रात्रीची मिसळ बस.
मग हे तुमचं तुम्हाला कळतात किंवा काशीनाचे काशीनाथला वेगळे
कसं काय
सगळे करतात.
समजे जनावर कुठलं बकरं कुठलं आहे ते?
समधी वळात
ओळख.
त्यांनी
लगेच वळात
हा?
बोलले की त्यांच्याकडे जाणार, आपलं बोलले आपल्याकडे येणार, असे बकऱ्यांचं आहे.
असे.
हं.
तिला तर कायम ह्याच आहे म्हणजे ती प्रत्येकाला जरासा फरक असतो ती ओळख.
फरक असतो. आणि ते
तुम्हाला बघताना तर एकसारखी दिसणार.
होय.
ते आमचा माल करणार ते.
आम्हाला आता समजे अशीच वाटतात की बाबा लाल रंगाची, काळ्या रंगाची, पांढऱ्या रंगाची दिसतात.
हा.
ठीक आहे.
त्यात आमच्यात लय कलर आहेत, खडला, मोरा, मुसके,
लय कर
हा.
तांबडी, कोली, बांडी, डफळी.
हे असं कलर देत
त्यात आमच्यात म्हणजे त्यात नावच आहेत त्यात 50 प्रकारचे.
बरोबर आहे.
बकरे नाही.
दुसऱ्यांना ओळखता नाही येणार.
नाही.
तरी म्हणजे अंदाजे आता किती म्हणजे दिवसापासून लांब आहे तुम्ही आता घरापासून?
ए ती मेरला इकडे मार. घरापासून बघा आता
किती म्हणजे किती दिवस झाला असेल घरापासून लांब आहे किंवा घरी गेला नाही अशा काय म्हणजे तुम्ही लहान कधी होता आणि तेव्हापासून कधीपासून हे व्यवसाय?
लहान म्हणजे ते लांब लय जाते. हा ना.
हा, त्यातलं थोडस.
तिथनं बाहेर आले सांगा.
सांगा की
हा.
20-25 वर्ष
किती वर्षा वया असल्यापासून हे करतात.
हम्म.
शिव मेंढराचा धंदा म्हणजे पहिला आपला वडिलांचा काही नव्हताच, ते मिलिटरी मॅन वडील होते,
ओके. अच्छा, मिलिटरीत होते का?
मिलिटरी होते.
हम्म.
त्यामुळे तिने आलं मिलिटरी मॅट टाकून आणि ते रानं वगैरे सगळी विकूनच खाली ते. आजांची रानं होती, 7 एकर रान होतं.
हम्म.
परत घरदार बांधलेलं होतं, तिने ते सगळं विकूनच खाल्लं.
ओके.
परत आम्ही तिघजण, तीन मुलं बारकी बारकीच असताना आई वार.
मिनिट मागायला पाहिजे.
तीन भाऊ आम्ही. ते असताना बारके बारके असताना आई वारली, मग ती वडिलांनी जतन केली. ती राणी खायचं आपलं ते पोटालाच खायचं, ते आपलं घर विकायचं पोटालाच खायचं, असं करत आपलं त्यांनी सांभाळ केला. जशी थोरली झाली आपण तसा थोरल्या भावाचं लगीन केलं, तो वेगळाच होऊन गेला. तसं तो बी मधल्याचं लगीन केलं, तो बी वेगळा होऊन गेला. शेवट म्हाताराने मी राहिलो.
अच्छा.
म्हातारांनी बी आपसा चाकरीच मेंढरवाल्यांच्याकडे त्यावेळी चाकरीच होती.
हे घे.
चाकरी करून मेंढरं एक 30 भर केली लग्नाच्या अगोदर. वडिलांनी मेहुणा एक आला बनीचा नवरा, लगीन करूया म्हणून. ठीक आहे म्हणलं करूया, तर 50-100 भर मेंढरं होऊन त्यात आणि करूया. म्हातारा बी जेवला नाही, तो मेहुणा बी जेवला नाही, तशी दुपारपर्यंत बसली. तो मालक वरडत आला माझ्याकडे, ही माणसं उपाशी बसवायची काय म्हणून, कशाबद्दल बसवायची, लगीन करतो म्हणून त्यासनी वचन दे. ठीक आहे म्हणलं, आता ही उपाशी मारण्याच्या ऐवजी किती केलं तर वडील आहे, याला आता वचन दिलंच पाहिजे.
बरोबर.
हा आई.
बरं म्हणला तू जा माग आणि तुझ्या वडिलाला काय ते सांग जा, नाही तरी वय तर त्यासनी जेवाय तरी लावजा. तिथं गेलं तरी ही झाडाखाली गप चेहरा पाडून बसली. आता म्हणले ही जेवणार बी नाहीत आणि खाणार बी नाहीत. ठीक आहे म्हणले लगीन करूया जावा, पण आता ही मेंढरं विकलीच पाहिजेत लग्नाला.
कसं मॅम अरे सोम्या.
दारात लगीन करायचं म्हणल्यानंतर ही मेंढरं विकलीच पाहिजे, पर्याय नाही म्हणजे.
विकलेच पाहिजे.
आणि ही परत आपल्याला म्हणजे पोटाला खायसाठी काही यातलं राहत नाही. दारात तवा लगीन आपल्या जातीत मोठ्यानं मोठ्यानं लगीन केलं, आपली ती सगळीच 30-33 जनावरं विकली आणि लगीन केलं. लगीन केल्यानंतर तरी सुद्धा लग्नाला पैसे पुरे झाले नाही. गावातले एक धनगर
तुम्ही वयाच्या किती वर्षापासून मेंढराच्या मागे पडला बाहेर?
ऐ!
तरी मला वाटते 4 वर्षापासून बाहेर.
4 वर्षापासून.
आई जशी वारली, 2-3 वर्ष असताना आई वारली, तेव्हापासून आई बाहेर
अच्छा, बाहेरच आहे. मग तेव्हापासून लगभग काय असणार, घरी येणं जाणं काय असतं का तुमचं असं?
काय कामानिमित्त जायचं घरी.
कामाने
मुलांचे लग्न बिग्न?
इकडनंच. हा.
इकडंच जायचं.
अच्छा, हे आत्ता झालं का काशीनाथ?
होय, आत्ता जन्मलं हे.
अच्छा. हो हो हो. काय आहे, मेंढा आहे का मेंढी?
शो मेंढी आहे.
मेंढी आहे. म्हणजे असे जे जन्म म्हणजे आता हे जसे जन्मते ते उद्यापासून हे अन्न.
ही पिल्लं ठेवायचं वाड्यावर आणि हे आणायचं हिंडवा यातनं.
अच्छा, वाड्यावर हं?
पिल्लं वाड्यावर ठेवून बकऱ्या मोठ्या येंडा आणायची वाड्या मेंढरात.
ते सगळे वाढवलं.
ती पिल्ली 3 महिने उस्तर वाड्यावर ठेवावं लागते. जशी खाई पक्की झाली की मग आई संग सोडायची रानात.
आता म्हणजे जवळजवळ संध्याकाळ झालीच आहे.
हो.
है ना मामा? आता मग मुलांचं लग्न झालं म्हणजे किती मुलं आता?
मुलं आम्हाला 3 झाली होती, पण एकच शिल्लक राहिली, 2 वारली.
अच्छा, यांचे लग्न झाले?
त्यांचं लग्न,
यांना आता किती शिक्षण वगैरे काय यांचं?
त्यांचं शिक्षण 12वीपर्यंत झाले.
12वीपर्यंत झाले. मग पुढं काय सर्व्हिसला, जॉबला?
जॉबला तो गेलाच नाही. ते त्यानं टेम्पो घेतला, कुठं नोकरी MIDC केली.
अच्छा.
जॉब म्हणजे या धंद्यात माणूस लागतोय तो.
होय.
त्यात ही मेंढरं
आता
मग ह्या
वाढल्यामुळं
ह्याच्यानी बी जमत नाही,
झाडं बिडं चढायला आपल्याला जमत नाही म्हणून त्यांना मेंढराकडे गेले.
बरोबर.
ह्याच्यानी मेंढराड या लागतंय जे. आणि ह्या धंद्यात कसं आहे, माणसाशिवाय धंदा नाही, ज्याची माणसं आहे त्याचा धंदा.
काशीनाथची बी 15वी झाली, पण मेंढराकडेच त्याला काय नाही, शाळा झाली.
बकऱ्यात आपली म्हणजे ते धंदा चालवायलाच पाहिजे पुढं, बंद करून चालत नाही.
चांगलं
बरं, आता जी म्हणजे नातवंड होतेली झाले असतील आहे की असतील नातवंड आता, मग त्यांना शिक्षण करायचं का ह्याच धंद्यात लावायचं?
आहेत की. नाही नाही, शिक्षण करायचं
त्यांचं शिक्षणाला जाऊन दे त्यांना, है ना?
हो
कारण हा धंदा चालत तर चालतच आला आहे पिढ्यान पिढ्या तसा,
हो,
आता नाही होय,
पुढे चालणारी गॅरंटी नाही.
पुढं चालणार त्याची गॅरंटी नाही. म्हणजे का कशावर?
तर सगळी पिकं बिकं वेगळी आली. पहिल्या तुरीची ह्याची असली रानं नाहीत, काही नाही.
मोकळी राहणार नाही, आता अडचण झाली.
अडचण सुद्धा राहत नाही.
आणि असं पण होत असेल की जनावरांनी म्हणजे रासायनिक जास्त आलं ना आता,
हां, आणि रोग बी
हां, ते तणनाशक
हां,
वाढते ना,
मारलेलं ते जनावर तर आपल्याला कळत नाही, औषध वास येत नाही.
मग असं पण झालं असेल की काय जनावर
झाले बरं, आमच्यात पण झाले.
झालं झालं,
असे दगावले ते.
दगावले.
बरीच जगावत्या जगावत्या
दगावल्या दगावल्या.
आणि ते एक एक औषध असं आज खाल्लं की 2-4 दिवसांनी जनावर मरत,
ओके.
कळून येत नाही.
कळून येत नाही औषध. आणि ते.
ते काशीनाथ वाड्यावर आली म्हणायचं समजे हा.
हां.
आता ते एवढी पिल्लं होती आणि एवढी मेंढरं आहे ती प्रत्येक जण म्हणजे त्यांच्या आई ओळखून आपलं जात आहे त्याच्याजवळ.
त्यांची त्यांची जाते आई.
ठीक आहे.
ती उडकून बोलवून घेते त्यांची ती वरडून. काय मनान जाते, काय आपण राहिलेले आपण मिसळ.
अच्छा.